आज तुमचा सत्तर सत्त्याण्णवा वाढदिवस आहे, सत्याहत्तरावा म्हणजे शहात्तरी पूर्ण करून असा आमचा एक चिरतरुण सुधाकर सावंत साहेब, आज तुम्हाला कसं वाटतंय तुमच्या वाढदिवसानिमित्ताने?
सत्याहत्तरवा. मला <clears throat> हॅलो, मला एवढं चांगलं वाटतंय की हां एवढं चांगलं वाटतंय की आज या ठिकाणी येऊन मला जीवनात काहीतरी सार्थक झाल्यासारखं वाटतंय. आणि घुगे साहेब आणि इथल्या लोकांनी, उपस्थित लोकांनी मला जे काय सहकार्य केलं, मला शुभेच्छा दिली, त्याच्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. असं सगळ्यांच्या जीवनात नेहमी नेहमी येवो हीच माझी सदिच्छा.
आपण आपण दहिसरमध्ये किती वर्षे राहतात आणि दहिसरच्या माहितीविषयीची काही संदर्भ माहिती द्याल का?
हॅलो, गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष ते पन्नास वर्ष मी या दहिसर ठिकाणी राहतोय. ज्या ठिकाणी आम्ही ज्या चाळीत राहायचं तिथून रेल्वे जे आहे एक पण बिल्डिंग नव्हती आणि आमच्या चाळीच्या ठिकाणी मुंबई दहिसरमध्ये ही पहिली बिल्डिंग जी झाली नाईन्टीन एटी फोरला, ती दहिसरमधलीच आकृती अपार्टमेंट झाली. आणि त्याच्यानंतर ह्या बाजूच्या जवळजवळ शंभर दोनशे चारशे बिल्डिंग झाल्या. इथून दहिसर स्टेशन आणि रेल्वे ट्रॅक आणि कोणतीही या ठिकाणी अशी ही नव्हती, वस्ती नव्हती की या ठिकाणी बाबलीपाडा, संभाजीनगर हे काही एक नव्हतं. त्या ठिकाणी फक्त मोकळी हवा होती. आनंदनगर नाईन्टीन नाईन्टी फोरला झालं. त्याच्यानंतर दहिसर जे काय फोफावलं ते आजपर्यंत सगळ्यांना दिसतंय. जो तो येतोय तो दहिसरलाच येतोय. त्याचं कारण पहिल्याने एक टोक होतं हे. आणि ह्या दहिसरमध्ये येण्यासाठी लोकांना वाटायचं दहिसर म्हणजे काय की, पण आज सगळ्यात जास्त सुविधा या ठिकाणी आहेत आणि त्याचा सगळे लोक लाभ घेत आहेत.
पण आताचा दहिसर आताचा दहिसर मला कसं वाटतंय, कारण तुम्ही जुना दहिसर पाहिलाय, आता मेट्रो आली आहे, काय काय ज्या सुधारणा झाल्या आहेत त्या कशा तुम्हाला वाटतंय काय?
जितक्या जितक्या जास्त सुधारणा तितक्या जास्त लोकांना प्रवासात अडचणी असतात. शिवाय इथली जी यंग पिढी आहे ती आता जे तयार जे दहिसरमध्ये झालेली आहे आणि त्या यंग पिढीने जे काय आता दहिसर डेव्हलपमेंटसाठी पाऊल उचललं आहे, प्रत्येक जुनी बिल्डिंग या ठिकाणी रिडेव्हलपमेंटला जाऊन नव्या रूपात सगळ्यांना फक्त सिमेंटचं जंगलच दिसतंय. आणि या सिमेंटच्या जंगलात गुदमरून जाण्यापेक्षा जे जिथे मोकळी हवा असेल खेड्यात जा, खेड्यात राहा आणि त्याचा आस्वाद घ्या.
बरोबर.
कॉन्क्रीटच्या जंगलात कॉन्क्रीटच्या जंगलात विसावलेला असे आमचे सुधाकरराव सावंत साहेब यांचं आमच्या दहिसरकरांनी जाहीर कौतुक केलेलं आहे. हे आमचे जोगराज जोशी दहिसरचे जुने आहेत, ते त्यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करताय, त्यांना वाढदिवसाला शुभेच्छा देत आहे. जोगराज जोशीजी, अशा दहिसरच्या सुपुत्राला सलाम की ज्यांनी दहिसर पाहिलंय, जवळजवळ अर्धशती त्यांचा प्रचंड अभ्यास आहे, त्यांचा आजच्या या काळामध्ये भौगोलिक ज्ञान आहे. आज त्यांना आम्ही उदंड आयुष्य आरोग्य लाभो अशी देवाकडे प्रार्थना करतोय. आणि हा माईक आम्हाला जानी बाबूंनी दिला. जानी बाबू जे गायक आहे त्यांचे मनापासून आम्ही आभार. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. वा वा, very nice, very nice, very nice, very nice, very nice.
काय?